नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Navodaya Success Academy या आपल्या यूट्यूब चॅनलवर सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत समसंख्या आणि विषम संख्या. बघा, समसंख्या काय असतात? ज्या संख्येला दोनने निशेष भाग जातो त्या संख्येला समसंख्या म्हणतात, किंवा ज्या संख्येच्या एकक स्थानी 0, 2, 4, 6, 8 यापैकी एखादा अंक असतो त्या संख्येला समसंख्या म्हणतात. बरोबर. आता या व्याख्येत दोन शब्द आहेत. एक शब्द आहे निशेष भाग जातो आणि दुसरा शब्द एकक स्थानी. आता बऱ्याच जणांना निशेष म्हणजे काय ते समजलं नसेल. बघा, निशेष म्हणजे काय? निशेष म्हणजे एखाद्या संख्येला दुसऱ्या एखाद्या संख्येनं भागितल्यानंतर बाकी काय उरतो? 0. फॉर एक्झाम्पल, जसं समजा मी इथं लिहिलं 4, या 4ला आपण काय केलं? 2 न भागितलं. बरोबर. बे एके बे, बे दोन्ही 4, बे दोन्ही 4, चारातून 4 गेले 0. म्हणजे काय झालं? या 2 या 4ला निशेष भाग गेला. निशेष भाग म्हणजे बाकी जेव्हा 0 उरतो त्याला निशेष भाग म्हणतात. बरोबर. म्हणजे एखाद्या संख्येला अशा पद्धतीनं भाग दिला 2 ने की 0 उरणार तेव्हा त्याला निशेष भाग गेला असं आपण म्हणतो आणि त्या संख्येला समसंख्या म्हणतात. अजून दुसरी ओळख कोणती समसंख्येची? जर ज्या संख्येच्या एकक स्थानी 0, 2, 4, 6, 8 यापैकी एखादा अंक असला की ती संख्या समसंख्या असते. बरोबर. आता एकक स्थान म्हणजे काय? कोणती आपण एक संख्या लिहिली, फॉर एक्झाम्पल आता इथं 32, बरोबर. एकक स्थानची संख्या म्हणजे काय? उजवीकडून पहिली. आता इथं 32 आहे, 32 मधून उजवीकडून पहिली ही संख्या आहे 2 एकक स्थानी. हे झालं एकक स्थान. एकक स्थानची संख्या 2 आहे म्हणजे ही समसंख्या. इथं 64 आहे, एकक स्थानची संख्या 4 आहे म्हणजे ही काय आहे? समसंख्या. इथं 18 आहे, एकक स्थानची संख्या किती? 8 आहे म्हणजे समसंख्या. इकडे 123 आहे, 123 मध्ये एकक स्थानची संख्या 3 आहे. 3 आहे का आपल्या याच्यात? 3 याच्यामध्ये कुठे नाही, म्हणजे ही समसंख्या आहे का? तर नाही. अशा पद्धतीने ह्या झाल्या समसंख्या. आता आपण पाहू विषम संख्या. विषम संख्यामध्ये ज्या संख्येला 2 ने निशेष भाग जात नाही, म्हणजे 2 ने निशेष भाग जाणार नाही, ती संख्या झाली विषम संख्या. दुसरी ओळख काय त्याची? ज्या संख्येच्या एकक स्थानी 1, 3, 5, 7, 9 यापैकी एखादा अंक असेल तर त्या संख्येला म्हणायचं विषम संख्या. बरोबर. उदाहरणार्थ 21, 21च्या एकक स्थानी काय आहे? 1 आहे का? 1 म्हणजे ही झाली विषम संख्या. 23 एकक स्थानी 3 विषम संख्या. 45 एकक स्थानी 5 विषम संख्या. 57 एकक स्थानी किती आहे? 7 विषम संख्या. 69 एकक स्थानी किती आहे? 9 म्हणजे विषम संख्या. ज्या संख्येच्या एकक स्थानी 1, 3, 5, 7 आणि 9 अशा संख्या असतात त्याला विषम संख्या म्हणतात. बरोबर. आता या दोन याच्यावर समसंख्या आणि विषम संख्या यावर आपण काही बेसिक प्रश्न पाहूया. चला तुम्ही पटापट काय करायचं, उत्तर द्यायचे. पहिला प्रश्न आहे, खालीलपैकी समसंख्या ओळखा. काय सांगितलेलं आपल्याला? पर्यायापैकी आपल्याला समसंख्या ओळखायची, बरोबर. अगोदर आपण येऊ समसंख्याच्या व्याख्येवर. काय सांगितलं समसंख्या? एक तर दोन निशेष भाग गेला पाहिजे. दुसरं काय सांगितलं की त्या संख्येच्या एकक स्थानी 0, 2, 4, 6, 8 यापैकी एखादा अंक असला पाहिजे. बघा पर्याय 36, 47, 21 आणि 39. एक एक सुरुवात करू आपण आता. या 39 मध्ये एकक स्थानी कोणता अंक आहे? 9. मग 9 अंक असणारी समसंख्या असणार का? नाही. बघा याच्यात 9 आहे का कुठं? नाही. 9 असणारी काय असते? विषम संख्या असते, म्हणजे हा ऑप्शन गेला. 21, 1 असणारी संख्या समसंख्या असणार का? नाही, कारण 1 कुठं असणार? विषम संख्येत. 47, 7 आहे, 7 असणारी समसंख्या आहे का याच्यात? नाही. 7 असणारी संख्या कोणती? विषम संख्या, म्हणजे हे काढलं. आणि इकडे 36, 36च्या एकक स्थानी आहे 6. ज्या संख्येच्या एकक स्थानी 6 असणार ती संख्या कोणती असणार? समसंख्या, बरोबर. उत्तर नंबर 1. प्रश्न दुसरा, खालीलपैकी कोणती समसंख्या नाही? आता प्रश्न नीट बघायचा, आपल्याला काय विचारलं? समसंख्या कोणती नाही, म्हणजेच ती कोणती असणार? विषम संख्या असणार. आता 1 नंबरचा पर्याय, पहिल्या याच्या एकक स्थानी काय आहे? 8. 48 एकक स्थानी आहे 8. एकक स्थानी जर 8 असेल तर ती समसंख्या आहे, पण आपल्याला काय विचारलं? समसंख्या नाही, म्हणजे ही समसंख्या आहे. 34 एकक स्थानी 4 समसंख्या आहे. 88 एकक स्थानी 8 समसंख्या आहे. 59 एकक स्थानी किती आहे? 9. आणि ज्या संख्येच्या एकक स्थानी 9 असणार ती संख्या समसंख्या आहे का? नाही, ती संख्या असणार विषम संख्या, बरोबर. पर्याय प्रश्न क्रमांक तिसरा, खालीलपैकी विषम संख्या ओळखा. आता आपल्याला विषम संख्या ओळखायची. विषम संख्येची ओळख काय आहे? ज्या संख्येच्या एकक स्थानी 1, 3, 5, 7, 9 यापैकी एखादा अंक असतो त्या संख्येला विषम संख्या म्हणतात, बरोबर. बघा विषम संख्या ओळखायची. 6 आहे, 6 असणारी कोणती असते समसंख्या? ही विषम संख्या असणार आहे का? नाही. 32 आहे, एकक स्थानी किती आहे? 2, म्हणजे ही झाली आपली समसंख्या. 18 एकक स्थानी किती आहे? एकक स्थानी किती आहे? 8, म्हणजे ही पण झाली आपली समसंख्या. आणि इथं एकक स्थानी किती आहे? 1. ही संख्या कोणती झाली? विषम संख्या. म्हणजे आपला जो करेक्ट आन्सर आहे, हे सम आहे, हे सम आहे आणि हे पण काय आहे? सम आहे. म्हणजे अगोदरच्या तीन सम आहेत, आपल्याला ओळखायची विषम संख्या. तर विषम संख्या होणार 81, 4 नंबरचा पर्याय, बरोबर. तर ह्या बघितल्या आपण समसंख्या आणि विषम संख्या. पुढच्या भागात आपण यावरील काही प्रश्नाच्या स्वरूपात रिव्हिजन करूया. धन्यवाद.